सुरुवात करूया रेसिपीला. तर सर्वात आधी मी इथे दीड कप तांदूळ घेतलेला आहे आणि तांदूळ आपल्याला तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ वापरू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला अडीच ग्लास पाणी टाकायचे आहे आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी हा तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचा आहे. तर जास्त वेळ भिजत ठेवायचा नाही. आणि तोपर्यंत आता आपण इथे वाटणाची तयारी करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडंसं आलं घ्यायचं आहे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त हे करू शकता. आणि इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. तर थोडंसं पाणी टाकून आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने मी वाटण तयार केलेलं आहे. आता कुकरमध्ये मी इथे दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे थोडेसे तडतडले की याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकायचे आहे. तर इथे मी तीन काळी मिरी, दोन वेलची, दोन तमालपत्र, तीन लवंग आणि दोन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे. तर आता आपल्याला हे खडे मसाले तेलामध्ये टाकायचे आहे आणि फक्त काही सेकंदांपुरतेच आपल्याला हे परतवून घ्यायचे आहे. गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आणि इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा उभा कापून घेतलेला आहे. तर तो देखील तेलामध्ये टाकलेला आहे. आणि आता याच्यामध्ये इथे मी कढीपत्त्याची चार ते पाच पाने टाकलेली आहे. याच्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे वापरलेले आहे. तर तुम्हाला नसेल टाकायचे तर नाही टाकले तरीही चालेल. आता आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी मंद आचेवर हा कांदा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये मिरचीचं वाटण टाकायचं आहे. तर हे हिरव्या मिरचीचं वाटण देखील आपल्याला दोन मिनिटांसाठी मंद आचेवर व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे मिरचीचा कच्चेपणा हा पूर्णपणे निघून जाईल. आता याच्यामध्ये आपल्याला वाटाणे टाकायचे आहे. तर इथे मी ताजे वाटाणे घेतलेले आहे आणि दोन बटाटे हे साल न काढताच टाकलेले आहे. तुम्हाला नसेल आवडत तर साल तुम्ही काढून टाका. आणि आता आपल्याला हे दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे.
इथे मी एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे, तर तो देखील टाकलेला आहे. आणि पुन्हा एकदा हे आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे. आणि इथे मी पाव चमचा हळद टाकलेली आहे. आणि पुन्हा एकदा आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या देखील वापरू शकता, जसे की फ्लॉवर, गाजर, फरसबी, तर ह्या देखील भाज्या तुम्ही टाकू शकता. आता हे छान असं परतलं की आपल्याला भिजलेला तांदूळ टाकायचा आहे. तांदळातले पाणी काढून टाकायचे आणि ते पाणी वाया न घालवता तुम्ही झाडाला देखील टाकू शकता. तर आता आपण हे एकदा व्यवस्थित असं पुन्हा मिक्स करून घेऊया, म्हणजे तांदूळ देखील व्यवस्थित असा परतला जाईल. हिरव्या मिरचीचं वाटण टाकल्यामुळे आपण याच्यामध्ये जास्त मसाले वापरलेले नाही आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. तर इथे मी दीड कप तांदळासाठी अडीच ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला वरून कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा एकदा आपण असं व्यवस्थित मिक्स करून देऊया. आणि पाण्याला उकळी आली की मग आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि याच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आणि कुकर थंड झाले की मग आपण झाकण खोलून बघूया. तर छान असा आपला हिरव्या वाटणातील मसाले भात हा तयार झालेला आहे. याच्यावरून आपण थोडी कोथिंबीर टाकूया. तुम्हाला जर खोबरं आवडत असेल तर तुम्ही याच्यावरून ओलं खोबरं किसून टाकलं तरीही चालेल. आणि मस्त असा सुगंध येत आहे आणि मस्त असा मोकळा मोकळा आपला मसाले भात हा तयार झालेला आहे. तर अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी प्लीज चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.